रामकृष्ण हरी.
ऋषिकेश या ठिकाणी आताच गंगापूजन झालेलं आहे आणि गंगापूजन करून आता कार्यक्रमाच्या ठिकाणावर आपण जाणार आहोत. तर कार्यक्रमाला थोडेसे आशीर्वाद तुमच्याकडनं हवे आहेत, थोडे आशीर्वाद द्या.
कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री श्री विठ्ठल गंगा सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्या दरवर्षीप्रमाणे या पाचव्या वर्षी पंचदिवसीय किर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं या ट्रस्टच्या वतीने. आणि महाराष्ट्रातले तमाम जवळजवळ पाचशे साडेचारशे पाचशे वारकरी या दिंडीच्या सोहळ्यानिमित्त इथे उपस्थित होते. आणि हा पाच दिवसीय पंचमहोत्सव किर्तन महोत्सवाचं मुख्य आशीर्वाद स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी संस्था श्री क्षेत्र आळंदी येथून आशीर्वाद लाभलेले आपले श्री शांती ब्रह्म गुरुवर्य हरिभक्त परायण प्रातस्मरणीय संत मारुती महाराज कुरेकर यांच्या उपस्थितीमध्ये हा पंचदिवसीय किर्तन महोत्सव संपन्न झाला. आणि आजच्या संपन्न होत असताना आजच्या सर्व संत मंडळींच्या हातून गंगापूजन संपन्न झालं, पार पडलं. आणि आज काल्याच्या कीर्तनाची सेवा श्री संत कुरेकर महाराजांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या मुखामृतातून पूर्ण होणार आहे. तेव्हा ह्या सोहळ्याला गंगामाईचे आशीर्वाद, चार धामचे आशीर्वाद, ज्ञानोबा तुकोबारायाचे आशीर्वाद आहेत. आणि आपल्या सर्व उपस्थित वारकरी मंडळींना खूप खूप दंडवत प्रणाम.
जय जय रामकृष्ण हरी, हर हर गंगे.
जय जय रामकृष्ण हरी, हर हर गंगे.